जय शिवराय मित्रांनो, आत्ता आपण आहोत ते म्हणजे खुलताबाद तालुक्यातील वेरुळ या ठिकाणी. आणि आत्ताच आपण शहाजी राजांचे जे वडील मालोजी राजे त्यांची जी गडी आहे त्यालासुद्धा आपण व्हिजिट केलेला आहे. त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ हा नक्कीच लवकरच येणार आहेत. आणि आता आपण आहोत ते म्हणजे मालोजीराजे भोसले, विठोरा विठोजीराजे भोसले त्यांचे बंधू, त्यांचे समाधीस्थान जे की आपल्याला वेरुळ या ठिकाणी बघायला मिळते. आता पाय माझ्या पाठीमागं दिसतंय ना तुम्हाला, ते समाधीस्थानच आहे. आणि जर कधी ह्या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर हे आपल्याला प्रसिद्ध जे बारा ज्योतिर्लिंग आहे त्यामधील जे सर्वात शेवटचं ज्योतिर्लिंग म्हणजे बारावं ज्योतिर्लिंग म्हणजे घृष्णेश्वर महादेवाचं प्रसिद्ध आणि महत्त्वाचं मंदिर आपल्याला इथे दिसून येते. आणि त्याच्याच समोरच ही समाधी आपल्याला इथे बघायला मिळते. आता सर्वात अगोदर ना आपण थोडंसं या जी समाधी आहे त्याबद्दल बोलूया. सध्या तरी हिला कुलूप लागलेलं आहे, समजा आतमध्ये काही जाता वगैरे येणार नाही, पण आपल्याला दरवाजे वगैरे दिसून येत आहे. चारी बाजून आपल्याला बऱ्याचशा खिडक्यासुद्धा दिसून येत आहे. आणि जी बांधकाम आहे त्या बांधकामावरती ना खूप सारं कोरीव कामसुद्धा आपल्याला इथं नाही का दिसून येत आहे. समजा तुम्ही बघू शकता इथं की हे फुलं वगैरे असतील, शेवटपर्यंत जर तुम्ही बघितलं तर व्यवस्थित ना कोरीव कामसुद्धा इथं केलेलं आहे. या खाली नाही का पायऱ्या, हा दरवाजा आहे आणि या दरवाजामध्ये समजा सुद्धा लॉक वगैरे लावलेला आहे. कधी ओपन होतं त्याचा तर काही अंदाज नाही आहे. आणि आता याची जी हाईट बघितली आपण समजा तर ही जवळपास पाच फूट एवढा अंतर आहे याचा, एवढी उंचीची हा समजा आपल्याला चौथरा बघायला मिळतोय. हे इकडं पण एक दरवाजाच्या प्रकारचा असं म्हणजे दगडाचं बांधकाम आपल्याला केलेलं दिसतंय. हे असलं काही समाधीचं हे बांधकाम आहे. मित्रांनो, ही जी समाधी बघितली आहे मालोजी राजांची समाधी आहे, जशी पाहिजे त्या पद्धतीची तर बिलकुल नाही. ही शेजारी जी घाण वगैरे तुम्ही नाही का थोड्याशा प्रमाणामध्ये आहे ती नक्कीच बघू शकता. आता मालोजी राजांचा पण जो इतिहास होता तो काही कमी बिलकुल नव्हता, तो सुद्धा खूप पराक्रमी इतिहास. त्यांना तर युद्धभूमीमध्ये म्हणजे आपला पराक्रम गाजवता गाजवता मरण आलेलं आहे. तर असं ते पराक्रमी मालोजी राजे होते. त्यांची जी स्टोरी आहे ती सुद्धा मी तुम्हाला थोडक्यामध्ये पुढे सांगतोच आहे. सध्या हे तुम्ही जे वरती बघताय ना, आपल्याला हे हलकं फुलं वगैरे या दिसताय इथं कोरीव कामामध्ये केलेले वरतीच बांधकाम. थांबा, मी थोडंसं दूर जातो आणि मग दाखवतो. वरती गुंबज वगैरे काढलेले आहे आणि हे असलं काही जे बांधकाम समाधीचं हे आपल्याला इथं दिसून येत आहे. हे नाही का फुलं वगैरे सुद्धा आतमध्ये काढलेले नाही का आपल्याला दिसत आहे. चला आता आपण ना थोडक्यामध्ये नाही का मालोजी राजांचा जो इतिहास आहे तो आपण बघूया. मित्रांनो, बाबाजी राजे भोसले, मालोजी बाबाजी भोसले यांचे ते वडील. तसं जर बघितलं तर जे बाबाजी भोसले होते त्यांना ही जी वेरूळची पाटीलकी मिळाली होती आणि तीच वडिलांची पाटीलकी ही मग मालोजीराजे भोसल्यांना यांना मिळाली होती. बाबाजी राजांचे दोन पुत्र होते, मालोजी राजे आणि दुसरं म्हणजे विठोजी राजे. मित्रांनो, जर कधी आपण विठोजी राजांना बघितलं तर त्यांना आठ पुत्र होते, परंतु जे मालोजी राजे होते त्यांना नाही का पुत्रप्राप्ती झालेली नव्हती. तर जवळपास लग्न होऊन बरेच वर्ष झालेले होते, परंतु त्यांना पुत्र काही प्राप्ती झालेली नव्हते. जर आपण त्यांच्या इतिहासामध्ये काही पुरावे पण बघितले तर त्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टींचे वर्णन आपल्याला केलेले दिसून येत होतं. आणि मालोजी राजा आणि विठोजी राजे हे जे दोन्ही बंधू होते यां हे खूप पराक्रमी होते. तर त्यामुळे मग त्यांनी जाधवांसोबत सुद्धा काम केलं आणि जे निजामशाही असेल जे की न अहमदनगरमध्ये तेव्हा होती तर त्यांचीसुद्धा चाकरी केली. आणि मग त्यांची चाकरी केल्या करत असताना निजाम होता त्यांनी मग मालोजी राजांना त्यांचे पराक्रम बघून राजे ही पदवीसुद्धा दिलेली होती. आणि त्याच वेळेस मित्रांनो मग मालोजी राजांनी जेव्हा त्यांना पुत्रप्राप्ती होत नव्हते तर असं म्हटलं जातं की अहमदनगरचं जे पीर आहे किंवा दर्गा आहे त्याला नवस केला आणि असं सांगितलं की जर मला पुत्रप्राप्ती झाली तर मी त्यांचे जे नाव आहे ते तुमच्या नावावरनं ठेवले ठेवेल म्हणून. आणि म्हणूनच मग कधी कधी ज्या व्यक्तींना माहिती नाही त्यांना नक्कीच असा प्रश्नसुद्धा पडतो की मालोजी राजांचे जे पुत्र किंवा शिवाजी राजांचे जे वडील त्यांचे नाव असे कसे, समजा शहाजी म्हणजे थोडंसं कुठं ना कुठंतरी मुस्लिम समाजाशी थोडंसं लिंक आपल्याला नक्कीच दिसते त्यामध्ये. आणि मग त्यावेळेस त्यांचे नाव ठेवलं जाते ते म्हणजे शहाजी राजे आणि शरीफजी राजे. तर शहाजी राजे म्हणजे मोठे बंधू, त्यांचा जन्म होतो तो म्हणजे पंधराशे चौऱ्याण्णवमध्ये आणि जे शरीफजी राजा आहे त्यांचा जन्म होतो तो म्हणजे पंधराशे सत्त्याण्णवमध्ये. जेव्हा पुढं चालून मग मालोजी राजे आणि विठोजी राजे हे शेती करत होते तर तेव्हा असं म्हटलं जातं की शेती करत असताना जेव्हा शेतामध्ये ते नांगर चालवत होते तर त्यावेळेस त्यांना धनाची प्राप्ती होती आणि ते धन सापडल्यापासून मग ते मालोजी राजे त्यांनी नाही का आपले खुद स्वतःचं सैन्य उभं केलं. हजार एक घोडे त्यांनी विकत घेतले आणि जे आपल्यासोबत जे मुत्सुद्दी माणसं असतील त्यांना त्यांनी जमाव केला आणि मग ते निजामाच्या चाकरीमध्ये सुद्धा लागले. आणि एवढंच नाही मित्रांनो, मालोजी राजांनी जे लोककल्याणासाठी सुद्धा भरपूर सारे काम केलेलं आहे. जसं आता आपण हे बघतो की बारावं ज्योतिर्लिंग म्हणजे घृष्णेश्वर महादेवाचं मंदिर याचा जो जीर्णोद्धार आहे असं म्हटलं जातं की पहिल्यांदा सोळाव्या शतकामध्ये हे मालोजी राजांनीच केलं होतं. आणि एवढंच नाही मित्रांनो, जे शिखर शिंगणापूर आहे तेथे जेव्हा शेतकऱ्यांना पिण्याची पाण्याची किंवा शेतीसाठी जे लागणारं पाणी आहे खूप जास्त अडचण येत होती तर त्यावेळेस तेथे त्यांनी आपल्या पैशातनं स्वखर्चातनं जी तलावसुद्धा खोदला होता. तर असले काही खूप सारे लोकहिताच्या कल्याणासाठी मालोजी राजांनी कामसुद्धा केलेलं आपल्याला दिसून येतं मित्रांनो. पुढे चालून मग अहमदनगरचा निजामशहा हे मालोजी राजांना जे पुणे, सुपे आणि चाकण ह्या गावांची जहागिरीसुद्धा देतात आणि मग त्याची जहागिरी ही पुढे चालून शहाजीराजे ते सुद्धा बघतात. तर मित्रांनो असा हा पराक्रमी इतिहास आहे मालोजी राजांचा. आणि जेव्हा असं म्हटलं जातं की जेव्हा इंदापूरच्या लढाईमध्ये विजापूरची जी सेना होती त्यांच्यासोबत लढता लढता मालोजी राजांना वीर मरण आले होते. आणि मित्रांनो त्याचमुळं मग त्यांची जी एक समाधी आहे ती आपल्याला इंदापूरला सुद्धा बघायला मिळते आणि दुसरी समाधी ती म्हणजे ही इथं आपल्याला खुलताबाद तालुक्यामध्ये वेरुळ या ठिकाणी बघायला मिळते. असा हा पराक्रमी मालोजी राजांचा इतिहास होता. हा इतिहास तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जय शिवराय नक्कीच लिहा. तर भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.